आणि हे महाबळेश्र्वर मधलं लाकडं जमा करूचा ठिकाण. आणि बघा लाकडा शोधूच गेलं तिकडे. अरे हे इकडे लाकडं शोधत नाही पण लाकडा भिजवतोय.
तिकडे कोण नको.
हे welcome back guys, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगच्या माध्यमातून. आणि आज आम्ही चाललो आहे महाबळेश्वरला. आधी काय प्लॅन नाही होता हा ब्लॉग बनवायचा, पण आता बनवतोय. तर पूर्ण ब्लॉग बघा आजचा, कारण की महाबळेश्र्वर पहिल्यांदाच आम्ही गेलो, तर आजचा ब्लॉगसुद्धा एक नंबर होणार आहे, पूर्ण नक्की बघा. तर सर्व सामान घेऊन आम्ही आलो आमच्या स्टॉपला, कारण की आम्ही इथून स्टॉपवरून आम्हाला गाडी येणार होती न्यायला. तर आम्ही गाडीत बसलो आणि इथून पुढं चाललो पाचलला, कारण की पाचलला आम्ही राहणार होतो. आणि हा आहे पाचल सिटी नाईटची. थोड्याच वेळात आपण तिकडे सुद्धा पोहोचणार आहोत. गाडीतून उतरलो आणि आम्ही पोहोचलो पाचलला. रात्रीचे नऊ वाजले होते. रात्रीचं जेवण बिवणसुद्धा इथून सकाळी निघायचं होतं. तर हे बघा आमचं जेवण आलं होतं. बघा पावाने मस्त मटण होतं. रात्री जेवलो ताणून आणि गेलो बेडरूममध्ये झोपायला. तर हे बघा आमचे सोबती सर्व. आणि हा इथे आम्ही राहायला नाईटला होतो. हा आमचा बेडरूम आणि हा आमच्या मित्राचा बघाय चालला होता. एवढा घोरून घोरून आशात काय भरता काय माहीत. सकाळी लवकर चार वाजता निघण्यासाठी उठलो होतो. चहा नाश्ता केला आणि इथे बसून होतो. हे बघा पार्लेजी फेमस बिस्किट. आणि सगळ्यांची तयारीसुद्धा चालली होती. तोपर्यंत व्हिडिओ बघा, सांगण्यापेक्षा बघण्याला चांगलं वाटतं. आमच्या गाड्यासुद्धा रेडी होत्या. आणि इथं आमची पॅकिंग चालली होती. हे बघा हे सर्व सामान भरलं आहे गाडीत आणि आता आम्ही इथून निघणार आहोत महाबळेश्वरला जाण्यासाठी. तर सकाळचे साडेसहा वाजले होते आणि आम्ही आलो होतो पाचल सिटीत. आणि इथे येणार होते आमचे बाकीचे मेंबर्स, तर त्यांची वाट बघत आम्ही इथे थांबलो होतो. आणि ते सुद्धा थोड्याच वेळात येतात आणि आम्ही इथून निघतो पुढच्या प्रवासाला.
इकडं जाताना तुम्हाला एक एक सीन भारी दिस बघायला भेटणार आहे, कारण की पूर्ण निसर्गाचं पावसातून कोकणाचं सौंदर्य आज या व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हा जाताना आम्हाला अनुस्कुरा घाट लागला. आपण सकाळ सकाळ मजा आली बघायला. पुढे जाऊन आम्ही थोडा वेळ उतरतो आणि ते फोटोशूट करतो. तर बघा अनुस्कुरा घाट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे थोडा वेळ फ्रेश होण्यासाठी सर्व आम्ही उतरलो, तर इथे सुद्धा सगळे जे आहे तिथं फोटोशूटच चालला होता. त्यानंतर पुढे जाऊन आम्ही जेवण्यासाठी एक स्पॉट बघितला आणि ते नाश्ता करण्यासाठी उतरलो. आणि सकाळच्या नाश्त्यासाठी होतं इडली आणि चटणी. हे बघा कांदे पोहेसुद्धा होते, पण ते आधी खाल्ले, व्हिडिओ केला नाही त्याचा. हे बघा कसे खात होते सर्व. हे खाऊन आम्ही परत प्रवासला सुरुवात केली. तर हे आमचे सर्व मेंबर.
आणि आमच्या अभिषेक बा
झोपून आलं इथं दोन तास.
हे चेतन,
हो हो हो
चल हाय. अरे आवाज बघा कसा बोलतोय.
आणि आता बस. अरे बाबा चल, आम्हाला तरी जाऊ दे.
ते आहे.
हा हा भारी आहे, भारी एकदम. एक नंबर. You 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 भारी आहे.
रस्ता पण एवढा आहे.
व्ह्यू you you
दारे मंडपी तो रंगले
रंजने अभि तुझ्या लग्ना बाबा महाराष्ट्राच्या उगमस्थानात आलाय.
मुळे दारे मंडपी तो रंगले.
आणि या स्पॉटला जाऊन थोडं लांब थांबलो, कारण की आमच्या सर्व गाड्या राहायला पाठी होत्या आणि आम्ही आलो पुढं, म्हणून इथं येऊन थोडा शूट केला. तर बघा किती उंच आहे ते, एकदम भारी वाटलं. म्हणजे रोड पूर्ण सीन मस्त आहे इथं. आणि ह्या स्पॉटचं नाव आहे लव स्पॉट, कारण की तिथे एक चहाची टपरी होती, त्या काकाने सांगितलं लव स्पॉट म्हणून या स्पॉटला नाव ठेवलेलं आहे इथं.
चालतच नाही, जिओ पण चालत नाही.
आणि आम्ही आलो महाबळेश्वरच्या, असं आम्हाला महाबळेश्वरच्या ठिकाणाचा रोडच भेटत नव्हता. तर इथं सगळे कन्फ्यूज झालो होतो जायचं कुठं. परंतु शेवटी आम्हाला तो रोड भेटला आणि आम्ही पहिल्याच पॉईंटला आलो, एलिफंट पॉईंटला. तर चला बघूया एलिफंट पॉईंट कसा वाटतो तो.
बाजू तुझं ज्ञान प्रत्येक वाढ.
भीड भरपूर होती, म्हणजे गर्दी एवढी होती ना, खरोखर अगदी वाटत नव्हतं उन्हाळ्याचा सीझन आहे असं, खूप गर्दी होती. तर फायनली आम्ही ह्या स्पॉटला सुद्धा पोचलो. पहिला स्पॉट होता, खूप एक्सायटेड होतो की कधी बघतोय महाबळेश्वर असं, पण एकदम भारी थंडी होतं. म्हणजे आतमध्ये जेव्हा आम्ही शिरलो तर पूर्ण असं गारगार असं वाटलं ना, भारी एकदम. असं वाटलं की हिवाळ्यातच आलो आम्ही, ए सीची हवा, ओरिजिनल ए सी.
फायनली आम्ही आलो.
बाईटच बघा फक्त पोरांना.
पहिला पहिला स्पॉट आम्हाला भेटला आहे. किती फिरून फिरून शेवटी आम्ही इथं आलो.
तो एलिफंट वाला आहे, तर आपल्या तिकडनं बघायला लागेल.
होय बाबा,
हे पॅराशूट
अरे तो देऊळ बघ केवढंसं वाटतं.
हा काय
हा बघ इथं मंदिर आहे, हे बघ इथं मंदिर.
आणि बघा इकडे, हा एलिफंट पॉइंट.
हा दिसला. अशी वाटत नाही खेळण्यातले ठेवतात माहिती तशी वाटत.
हा ते त्याचं तोंड आहे, ही सोंड आहे.
आता ए गॉगल दे.
हे बघ मेसेज मॅक ए आमचा आहे रे.
तुझा नाही तुझं नाही तो.
अरे माझे गॉगल आहेत तुझा.
अरे नाही, आता तू गेलं एकदा लावला की आपला तू.
कुठची नदी आहे?
ही नदी वाटत तुम्हाला, अटलांटिक महासागर.
अटलांटिक ना बघ.
अटलांटिक.
चिक्कल आता लावलेला होतो.
या स्पॉटचं नाव काय?
हा अटलांटिक आटलेला महासागर.
इको
पण एलिफंट आहे काय?
अभि तेव्हा झाडावर
दाखवलं नाही. ह्या हत्तीचा पुढचा तोंड आहे आणि ह्या आपण बसलोय ना, आता उभं आहे ना, हे आता त्याचं काय तर म्हणतात
हा
पिचवाडा.
आंबारी,
अंबारी. हे आपण अंबारीवर उभं आहे.
आम्ही आंबारी मसाला.
ही अंबारी आणि ह्याच्यावर आम्ही सगळे आता इथं उभा आहे.
जगांनी आकार त्या साईडला बघितला ना तुझं एलिफंट पिक्चरच्या शूटिंग येतच होतात जास्त.
बघा आता महाबळेश्वरला आणि माझ्यासोबत आहे अभिलाष. हा बघ, हा प्रथम. आणि आता आम्ही इकडे फिरतोय. अभि थांब की. आणि हा माझा मित्र बघा, पण तो माझा लय मोठा आहे, कॅमेरा लय वर घेऊ शकता. बघ काही गेला इकडे बघ.
बसा की
ही बघा, ही गोलमालची बाईक.
कसं बसाय बसा तुमच्या हिशोबाने.
नाही, हे फुल व्हिडिओला घ्यायचं ना, तर हाफ ना.
हात लावतो बाबा.
झुकेगा नाही साला,
हम्म उडवून देईल चला.
नाही उडवणार. हा बघा एलिफंट पॉइंट.
हा रेग्युलर नाही सरांचे.
आणि हे आमचे सुदर्शन घागरेजी, यांच्या पण चॅनल आहे यूट्यूबला, नक्की सबस्क्राईब करा. आणि हे महाबळेश्र्वर मधला लाकडं जमा करूचा ठिकाण. आणि बघा लाकडा शोधूच गेले तिकडे. अरे हे इकडे लाकडं शोधत नाही पण लाकडं भिजवतोय.
तिकडे करू नको.
आता आमचा इथनं फिरून झालाय, आम्ही आता जातोय दुसऱ्या ठिकाणी. आणि ह्या जंगल बघा किती माती आहे पण, आणि ह्या जंगलात आम्ही इथनं जातोय. थांबा दाखवतो.
अरे तू कुठं आणलं?
आणि ह्या बघ बरोबर ह्या ह्या जंगलात आम्ही इकडे जा-, बाहेर जातोय. हा बघा जंगल बघा किती आणि हे बघा, हे बघा कसं येतं पारधी जातोय तसा. अरे आणि ह्या, ह्या वाघ बघा कसा जात आहे. अरे काय तर महाबळेश्र्वर फायनल आमचा हा स्पॉट बघून झालाय आणि आता आम्ही जातोय दुसऱ्या स्पॉटवर. तर चला.